श्री स्वामी समर्थांच्या सोलापूर वास्तव्यामध्ये ते अधूनमधून चिंतोपंत टोळांच्या घरी जात असत. चिंतोपंत टोळांना सुद्धा श्री स्वामी समर्थांच्या दैवी विभूतीची कल्पना आलेली होती. शिवाय ते अक्कलकोटचा कारभार सुद्धा बघत असत, त्यामुळे त्यांना अधूनमधून अक्कलकोटी यावे लागत असे. एकदा त्यांनी श्री स्वामी समर्थांना विनंती केली की महाराज, आपण अक्कलकोटी चलावे. त्यावेळेला श्री स्वामी समर्थ टोळास म्हणाले, आम्ही येत नाही, उन्हाळा आहे. आणि त्या दरम्यान अक्कलकोटावर शहाजीराजे दुसरे हे अधिकार पदावर होते. त्यांचे निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र मालोजीराजे हे गादीवर आले व संस्थानाचा कारभार पाहू लागले. 2 महिन्यानंतर चिंतोपंत टोळ व श्री स्वामी समर्थ हे घोड्यावर स्वार होऊन अक्कलकोटी येण्यास निघाले. त्यावेळेला त्यांच्या समवेत एक नोकर सुद्धा होता. सोलापूर ते अक्कलकोट पर्यंतचा प्रवास करीत असतानाच मध्ये चिंतोपंत टोळांना सोलापूरच्या कलेक्टरचा निरोप आला की तुम्ही तातडीने माघारी या. तो निरोप मिळताच टोळ माघारी फिरले. समवेत असलेले श्री स्वामी समर्थ आणि कलेक्टरचा सोलापुरी माघारी येण्याचा आलेला निरोप यामुळे चिंतोपंत टोळांची द्विधा मनोवस्था झाली की काय करावे. अशा वेळेला त्याने कलेक्टरच्या हुकुमाला प्राधान्य दिले नाईलाजास्तव आणि त्यांनी नोकराला सांगितले का मी सोलापूरहून काम आटोपून परत येईपर्यंत तू श्री स्वामी समर्थांसमवेत ह्या झाडाखाली बैस, असे सांगून ते सोलापुरी परत आले. सोलापूरचे काम आटोपून पुन्हा जेव्हा ते त्या झाडाखाली आले तेव्हा तेथे त्यांना नोकर एकटाच दिसला. तेव्हा नोकरावर रागावून ते म्हणाले, स्वामी कुठे गेलेत? त्याच वेळेला नोकराने अतिशय नम्रपणाने सांगितले की साहेब, श्री स्वामींना मी येथे थांबविण्याची विनंती करत होतो, वारंवार त्यांची प्रार्थना करत होतो, जाऊ नका म्हणून सांगत होतो, तरीही ते माझ्यावरती रागावून म्हणाले, हम किसी के ताबेदार नहीं. आणि असे म्हणून ते इथून बघता बघता दिसेनासे झाले.